कोल्हापूर शहरामध्ये सत्तेचा दुरुपयोग करत ठराविक बांधकाम व्यावसायिकांना हाताशी धरून मोक्याच्या ठिकाणी असलेल्या सरकारी निमसरकारी जागा षडयंत्र रचून हडप करण्याचा उद्योग सुरू असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं विजय देवणे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. तसंच सव्वीस जून शाहू जयंती दिवशी पक्षाच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज आणि विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन कावळा नाका विश्रामगृह इथं करणार असल्याचं विजय देवणे यांनी सांगितलं. पाहुयात नेमकं देवणे काय म्हणाले ते.
शाहू महाराजांनी त्या जागेमध्ये वास्तव्य केलेलं आहे. शाहू महाराजांनी तो बंगलो म्हणून त्याला त्याची प्रचिती आहे. राधानगरी धरणाच्या वेळेला विश्वेश्वरय्या यांना म्हणजे भारतरत्न विश्वेश्वरय्या यांना राहण्यासाठी त्या जागेचा वापर झाला आहे. त्यामुळे ती जागा हेरिटेज टूमध्ये असल्यामुळं येणाऱ्या सव्वीस तारखेला छत्रपती शाहू महाराजांची जयंती कोल्हापूर करवीर संस्थापिका छत्रपती रणरागिणी महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भगवे झेंडे घेऊन त्या ठिकाणी ते पत्रे काढून त्या जाग्याला शाहू महाराजांचा पुतळा ठेवून आम्ही त्या ठिकाणी शाहू जयंती साजरा करणार आहोत. राज्य शासनानं अजूनही वेळ गेलेला नाही, दोन दिवसामध्ये ताबडतोब हा जो विकसन करण्याचा करार आहे तो रद्द करण्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा करावी.